एक लाखापासून एक कोटीपर्यंत घेण्याची मुभा होती आणि तो फार मोठा भ्रष्टाचार आहे. हे गावागावात जाऊन आम्हाला सांगावं लागलं की उद्योगपतीकडून, मटकेवाल्यांकडून, दारूवाल्यांकडून पैसा बँकेत जमा करून तो भाजपकडे वळता झाला. सहा हजार साठ कोटीचा भ्रष्टाचार जो आहे तो अधिकृतपणे भाजपाने केला. दुसरा आमच्या निवडणुकीचा मुद्दा आहे, आज भाजपा चारशे पार असा नारा देण्यात येत आहे. भाजपा चारशेच्या वर खासदार मिळाले तर आम्ही घटना बदलवू असं सांगण्यात येत आहे. अनंत हेगडे नावाच्या एका खासदाराने भाजपच्या तसंच जग जाहीर केलेलं आहे. त्यामुळे चारशे पार नव्हे तर यावेळेस भाजप तडीपार जर झालं तरच ही घटना वाचणार आहे. या घटनेला हात लावण्याचा प्रयत्न भाजपाने नेहमीच केलेला आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेला जो हात संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करेल तो हात आणि तो पक्ष इथल्याच मातीत इथल्या आंबेडकरी जनता गाडणार आहे. बाबासाहेबांच्या घटनेला बदलण्याची ताकद कुणाची नाही, इथला आंबेडकरी ते होऊ देणार नाही. त्यामुळे भाजपने केलेला भ्रष्टाचार आणि संविधानाच्या संपुष्टासाठी प्रयत्नशील असणार भगवी फुलावर यांच्या विरोधात आता ठामपणे आपल्याला उभं राहायचं आहे. बळवंतराव तुमचा आमचा उमेदवार आहे. पुढे आता जातीवादी प्रचार सुरू होईल. नीळ पाहिजे की गुलाल, आमचा बळवंता नीळही लावतो आणि गुलाल लावतो. नीळही आमची आहे आणि गुलालही आमचा आहे. त्यामुळे अशा या संघ कोणत्याही फसव्या भगव्या नाऱ्यांच्या आहारी आम्हाला जायचं नाही. तिथला आंबेडकरी, तिथला फॅसिस्ट आणि मनुवादी स्मृतीला या निवडणुकीत गाडून टाकेल एवढंच. जय भीम.
धन्यवाद भाऊ. भाऊने एक सांगितलंय की येणाऱ्या काळामध्ये अपप्रचार होणार आहे की निळी का गुलाल. आमचा बळवंत भाऊ कोण आहे? बळवंत भाऊ जेव्हा अर्ज भरला तेव्हा एक नारा सुरू होता, कोण आला रे कोण आला, शेतकऱ्याचा लेक आला. तो शेतकऱ्याचा लेक निळाही असतो, भगवाही असतो आणि जय जय मल्हार म्हणत तो अबीर सुद्धा उधळतो. म्हणून आपला जो बळवंत वानखडे जे आहेत ते वानखडे कोणत्याही चौकटीत राहणार आहेत, सामान्यांचे कार्यकर्ते आहेत. मी यानंतर यानंतर राहुल भाऊ, पराग भाऊ गुर्दे हे आपल्याला दोन मिनिटांमध्ये संबोधन करतील.
महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक सेल काँग्रेस सेलचे उपाध्यक्ष सन्माननीय नसीब.
आज महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बलवंत वानखड़े साहब ये सभा और जो आज देश में माहौल का वातावरण बना हुआ है, माननीय राहुल गांधी जी और इंडियन अलायंस की पूरी टीम इस देश को नफरत नफरत से बचाने के लिए और संविधान बचाने के लिए जो सारे नेतागण एक हुए हैं, ऐसे मंच पर उपस्थित सारे नेतागण, मैं आप लोगों को ज्यादा वक्त नहीं लेते हुए अपने दो शेरों से स्पीच की शुरुआत करूंगा कि हवाएं नफरतों की चल रही है रोज भारत में, मोहब्बत भाईचारा के वो सुहाने दिन लौटा दो, ये अच्छे दिन जान ले लेंगे हम गरीबों की। अजीत साहब गुजारिश है, पुराने दिन वो लौटा दो. आज जो वातावरण है, माहौल है, बेशक उसको चेंज करने का टाइम आ चुका है, हिंदुस्तान के संविधान को बचाने का टाइम आ चुका है और जो नफरत की दुकान लगाई गई है तो हमारे बड़ों ने उस नफरत को मोहब्बत के माहौल में बदलने के लिए आज ये मंच और ये लोग आए हैं. मैं समझता हूँ विराज भाऊ, हमारे पालक मंत्री सुनील भाऊ, ये भाईचारगी के कंधे गाड़ने वाले और उजाला कर नहीं सकते अंधेरा बांटने वाले. मेरे शहर में नफरत हुकूमत नहीं कर सकती, अभी कुछ लोग जिंदा है मोहब्बत बांटने वाले. तो ये ये जो माहौल का वातावरण है और आज ये जो सभा ली गई है, मैं आप लोगों का ज्यादा वक्त नहीं लेते हुए
जरा एक शेर बोल.
मुझे मन से भी आ रही है कि दो तीन शेरो शायरी की जाए। मैं आप लोगों का ज्यादा वक्त नहीं लेते हुए जो आज हिंदुस्तान के हालात है उसमें से ये बात करूंगा कि खौफ नहीं जिसे मुरझाने का। सुनील भाऊ, विलास भाऊ, मैं राहुल जी की बात कर रहा हूँ कि खौफ नहीं जिसे मुरझाने का, मैं उस गुल के साथ खड़ा हूँ, कैसा भी दौर आए मैं राहुल के साथ खड़ा हूँ। मेरे इस जिले के सारे लोग जो आज इस माहौल को देख रहे हैं, हमने आज से पांच साल पहले भी देखा किस तरह से नफरत की बातें की गई है और नफरत की हवाएं चलाई गई है, और हम सब की नेता यशोमती ताई उस नफरत की हवाओं को मोहब्बत की हवाओं में बदलने के लिए आज ये लोगों को इकट्ठा किया गया है। आज नहीं तो कभी नहीं, हमको इस माहौल को बदलना पड़ेगा। और दोस्तों, आज इस माहौल को बदलने का वक्त आ गया है। मेरे पीछे से कुछ बातें आ रही है फिलहाल तो फिर कभी मैं मंच पे आके भी यहाँ से सभाएं चालू रहेगी, मैं बाद में आके बात करूंगा इंशाल्लाह।
यानंतर या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीचे स्टेट पॉलिट ब्युरोचे सदस्य तुकाराम दादा भस्मे सुद्धा आलेले आहेत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी संबोधन व्यक्त करावं. तुकाराम दादा भस्मे.
महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आणि इंडियाच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीची आपण आता तयारी करतोय. अमरावती मतदार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बळवंत भाऊ बळवंत भाऊ वानखडे यांचा आपण नाव दाखल करत आहोत. खरं म्हणजे ही निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक आहे. अठरावी लोकसभा ही या देशामध्ये ऐतिहासिक ठरणार आहे. म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध राजकारण करणारे आणि सगळे लोक या देशाच्या राजकारणाकरता एकत्र आलेले आहोत, आपल्याला सर्वांना दिसते आहे. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा म्हणून या इंडिया आघाडीमध्ये, महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीमध्ये आमचा पक्ष सहभागी आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षात, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमचे सहकारी पांडे साहेब सुद्धा या मंचावरती उपस्थित आहेत. ही इंडियाची आघाडी आणि महाविकास आघाडी बरोबर या देशामध्ये ज्यांचं गेली दहा वर्ष या देशामध्ये सत्ता आहे, त्यांच्या राजकीय धोरणाविरुद्ध, त्यांच्या आर्थिक धोरणाविरुद्ध या आघाडीने जी काही संकल्पना आपल्या समोर ठेवलेली आहे, त्या निमित्तानं ही सभा आज होते आपल्या Amravati शहरामध्ये. Amravati शहरामध्ये असाही एक इतिहास आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड सुदाम देशमुख यांच्या नावानं बँकेमध्ये खातं नव्हतं आणि पाच पैसे नव्हते, त्यांना सुद्धा या अमरावतीकरांनी भरगच्च मताने निवडून दिलेला आहे. सुदाम काकाचं कुणाला घरी दाखवता येत नाही. तेव्हा प्रश्न हाच आहे की निवडणूक खरं म्हणजे जनता लढवल्याशिवाय, जनतेनं आपल्या हातात घेतल्याशिवाय या स्टेजवर बसलेले आम्ही सारे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते तेवढा आमचा प्रभाव निर्माण होणार नाही. आणि म्हणून मी तर सगळे यांनी दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या अगोदर एक वृत्तपत्रामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे. यांचं जगभर नाव आहे असा प्रोपगंडा चाललाय. जे विश्वाचे गुरु आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्या सरकारने इलेक्ट्रोबॉन्डच्या निमित्तानं जो काही गैरव्यवहार या देशामध्ये झाला आणि केला, त्याला जगामध्ये तोड नाही असं प्रभाकरणचं म्हणणं आहे. हे प्रभाकरण या देशाच्या अर्थमंत्र्याचे पती आहेत, निर्मला सीतारामनचे पती आहेत आणि त्यांनी या देशाच्या जनतेला आवाहन केलेलं आहे की ही निवडणूक या देशामध्ये जनतेने आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे आणि या देशामध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांना या देशाच्या सत्तेवरून खाली घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच ते इंडिया आघाडीच्या विरुद्ध जेवढं काही नकारात्मक करता येईल तेवढं नकारात्मक करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही गोष्ट मी पहिल्यांदाच आपल्यापुढे मांडली. या आघाडीमध्ये राज्या राज्यामध्ये लढणारे परस्पर विरोधी पक्ष सुद्धा आहे. बंगालमध्ये असेल, केरळमध्ये असेल, केरळमध्ये काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध काँग्रेस पक्ष निवडणूक लढतोय. काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध अनेक ठिकाणी प्रादेशिक पक्ष निवडणूक लढते. याही वेळी पत्रकारांनी काही गोष्टी विचारल्या, ही आघाडी कशी आहे? हीच आघाडी आहे या देशाला वाचवणारी. तुम्ही या देशाला खड्ड्यात घातला आहे. आता तुमचा या देशातल्या जनतेला या आघाडीच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सत्तेच्या बाहेर आम्हाला करावं. आणि म्हणून आपली ही जागा जिंकून आणण्याची जबाबदारी या कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या भरोशावरती आहे. ते या निवडणुकीमध्ये प्रमुख लोक या निमित्तानं आपण या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहोत. बळवंतराव भाऊंची आमचा चांगला परिचय आहे. या देशामध्ये आर एस एस राज्य आहे. या आर एस एसला चुगल्या करण्याची जास्त सवय आहे आणि ज्यांनी या देशामध्ये जे करू नये ते करत असताना या देशाच्या एकात्मतेला, या देशाच्या सामंजस्याला या देशामध्ये प्रचंड तडा गेलेला आहे. आपल्या आता अमरावतीच्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पार्लमेंटमध्ये ज्यांना पाठवलं त्यांनी अमरावतीकरांचा मोठ्या प्रमाणात अपमान केलेला आहे, अपमान केलेला आहे. त्या परीक्षा नापास झालेल्या आहेत. मी असं म्हणेल, यापूर्वी असलेले खासदार आता आपल्या स्टेजवरती आहे. या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून ज्यांना आपण निवडून दिलं त्यांना या देशामधली साधी गोष्ट माहित नाही. या देशात धर्माच्या बाजूला, आस्थेच्या बाजूला व्यवहार करण्याचा या देशामध्ये नागरिकांना अधिकार आहे. आपल्या लोकप्रतिनिधी navneetrana यांनी काही दिवसापूर्वी असं आवाहन केलं. काय आवाहन केलं की मी चाळीस सवारी कोणाच्या घरी बनणार आहे तर उद्धव ठाकरेच्या घरी बनणार आहे. नवनीत बाईला या देशाच्या घटनेमध्ये साधं कलम सुद्धा माहित नाही. नवनीत ताई, तुम्ही आता काही करा, रडा, वाटेल ते करा, पण तुमची परीक्षा नापास झालेली आहे. तुम्ही नापास झाले.
तुम्ही आमच्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व राहिलेलं नाही, तुम्हाला आता पुढे पुन्हा आमच्या पुढे तुम्ही तुमचीच परिस्थिती वाईट केलेली आहे. आणि म्हणून मी आपला वेळ न घेता, खरं म्हणजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमच्याबद्दल तुम्हाला सांगून ठेवलेलं, देशाला सांगितलंय. काय सांगितलंय? या देशात डावे पक्ष फार थोडे आहेत आणि हे फार खतरनाक आहे. आम्ही सुदाम देशमुख भाई या देशातले डावे पक्ष खतरनाक आहे. खरंच आम्ही खतरनाक आहोत? हा, तुमच्याकरता आम्ही खतरनाक आहोत. आर एस एस करता या देशामधल्या डाव्या पक्षांनी आर एस एस आणि भाजपच्या सगळ्या राजकारणाच्या विरुद्ध सातत्याने जनतेला घेऊन संघर्ष केलेला आहे. हा, म्हणून आम्ही तुमच्याकरता खतरनाक आहोत. म्हणून आपल्या या सभेच्या निमित्तानं आपण सारे कार्यकर्ते म्हणून पुढे एक महिनाभर बळवंत भाऊच्या नाही तर या जिल्ह्याच्या दुसऱ्या भागात ज्या ठिकाणी इंडिया आघाडीचे उमेदवार उभे राहतील त्या ठिकाणी सगळे आघाडीतले घटक पक्ष म्हणून आपली निवडणूक म्हणून लढतील. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही. आमच्या संघटना संघटनेच्या माध्यमातून आपण काम आम्ही काम करतो. या सगळ्यांना या देशाची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे. या गोष्टी हुकुमशाही ही आपल्याला बदलवल्याशिवाय पुढचे पाऊल आपल्याला टाकता येत नाही. या सगळ्यांनी एकोपा करावा. प्रचार होणार आहे, मला माहिती आहे, मी निवडणुका लढलेला आहोत. प्रचार एवढा साधा करणार आहे. काय कोणाला म्हणजे काय, कोणाला म्हणजे बळवंत भाऊ दलित आहे. दलितांनी तुम्हाला मत दिलं चालते आणि तुम्ही मात्र दलितांना मत देऊ नये. हा कुठला न्याय आहे? कशाचा न्याय आहे? म्हणजे सगळं हे आर एस एस वाले तिथे अपप्रचार करणार आहे. हे सगळं सावधान राहू. यावेळी आपण बळवंत भाऊला Amravati चा लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून निवडून देऊया, एवढंच आपल्या पुढे आवाहन करतो आणि थांबतो.
मंडप कॉन्ट्रॅक्टर मंडप कॉन्ट्रॅक्टर कृपया मंचावर दहा खुर्च्या पाठवा. मंडप कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी मंचावर पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज भाऊ लिंगाडे यांचं आगमन झालं आहे, त्यांचं मी स्वागत करतो.
या ठिकाणी आता तुकाराम दादांनी सांगितलं की हनुमान चालीसा हा सबंध हिंदू धर्मियांचा आस्थेचा विषय, त्याला त्यांनी राजकारण बनवलेलं. पण हे महाविकास आघाडी त्या संविधानाच्या बाजूने उभी आहे. ते संविधान हनुमान चालीसा असेल, पवित्र अजान असेल, बुद्धवंदना असेल, सगळ्यांचा सन्मान करते. यानंतर मी या ठिकाणी आपले विचार मांडण्यासाठी शिवसेनेचे युवा नेते पराग कुर्ले यांना विनंती करेन की त्यांनी दोन मिनिटांमध्ये आपलं वक्तव्य या ठिकाणी ठेवावं.
उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, प्रबोधनकार ठाकरे साहेबांच्या घरी जन्माला आलेल्या मुलाचं नाव तर त्यांनी बाळ ठेवलं होतं, पण अवघा हिंदुस्थान ज्यांना बाप म्हणून ओळखत होता अशी हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना सुद्धा वंदन करतो. आणि आज या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा म्हणजे बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचाराचा उमेदवार भरण्याकरिता आलेल्या सर्व मान्यवरांचं, तीनही पक्षातल्या कार्यकर्त्यांचं व नागरिकांचं या ठिकाणी स्वागत करतो. कोणत्याही सभेची, कोणत्याही कार्याची सुरुवात आपण हे शुभ कारणानं केली पाहिजे. म्हणून सर्वांनी एकदा या या प्रांगणात जेवढे लोक आहेत त्यांनी आपल्या आराध्यांना नमून आपण या सभेची सुरुवात केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज एवढा जोरानं झाला पाहिजे का त्या भडव्या रवी राणालाही ऐकू गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम शिवसेना पक्षाचे आमचे नेते आपली भूमिका मांडतीलच, पण या पक्षाचा महानगर प्रमुख म्हणून आणि उद्धव साहेबांचा कडवा शिवसैनिक म्हणून आपल्याला या ठिकाणी नमूद करता, शिवसेना ही महाविकास आघाडी सोबत आणि बळवंत भाऊ वानखडे सोबत ताकदीनं आहे. तुम्ही चार चार वेळा जर पक्ष बदलत असाल तर शिवसेना त्याच्या मागे जाणार नाही. तुमचं आटपलं नाही तर तुम्ही दर्यापुरात राष्ट्रवादीवर लढायचं, तिथेही जमलं नाही तर मग खासदारकीची तीन दिवसा पहिले तिकीट मागायची आणि तेही जमले नाही तर आता सेटलमेंट वाल्या लोकांसोबत चाललं जायचं. म्हणून शिवसैनिक हा निष्ठावान आहे, गरीब जरी असला पण झारखंड नाही आहे, हे या ठिकाणी पहिले तर नमूद करतो. आणि मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, जंगलातील जातीवंत झाडांना साप म्हणतात, विषारी जातीच्या सापाला नाग म्हणतात आणि बळवंत वानखडे यांनाच अमरावती जिल्ह्याचा पुढचा वाघ म्हणतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुमच्या पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांनी काँग्रेस भाजपवाल्यांना फोडलं, आमच्या पक्षाचं नाव काढलं, आमच्या पक्षाचं चिन्ह काढलं, राष्ट्रवादी काँग्रेसचं घर फोडलं, आम्हाला त्याचं नाव काढलं आणि चिन्ह काढलं. पण या भाजपवाल्यांना सगळ्यात मोठी एक चूक केली आणि ते माझ्या मनाला लागली. त्या भाजपवाल्यांना नवरा युवा स्वाभिमानमध्ये ठेवला आणि बायको भाजपमध्ये घेऊन टाकली. हा, आता म्हणतो एक समजूनच नाही राहिलं. हे फक्त निष्ठावान यायच्याच घरातला पक्ष येणंच भाजपसाठी हनुमान चालीसा वाचली. हनुमान चालीसा कुठे वाचली? उद्धव साहेबाच्या घरात. येशी औकात किती रानाची, उद्धव साहेब कुठं? हा, आणि जात तेरा दिवस जेलात टाकले ना तर बाहेर आल्यावर तेव्हा एकामेकाला गळ्यात पकडून लढत जाय. म्हणून बाप बापात असते, बेटा बेटा असते. याच व्यासपीठावर तुझी एक क्लिप पाहिली असेल, ह्याच आपल्या मॅडम पहिले सांगत होत्या शरद पवार साहेब महाराष्ट्र के बाप आहे. तर त्यांनी सांगितलं होतं मोदी साहेबांना विश्वास की बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. तर माझ्या मला हेच ते समजलं, बापानं जातीचं सर्टिफिकेटही दहा वेळा बदलवलं, येईना आता बापही बदलून टाकला. म्हणून तुम्हाला सांगतो, आता कोणीतरी म्हटलं शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जात धर्म हा कधी शिकवला नाही, पण आता कोणीतरी म्हटलं की दलितांना आपल्याला मत मारायचं, आपण दलिताला मत नाही मारायचं का? कोणतरी म्हटलं का निधीचा विषय येईल आणि गुलालाचा विषय येईल. सुनील देशमुख यांना आणि यशोमती ठाकूर यांच्या समोर यांच्या साक्षीनं सांगतो, भाऊ आम्ही शिवसैनिक ह्या दोन्ही जोडीने मातीत घालण्यासाठी निळीचा टिक्का नाही तर निळीचा पोता अंगावर घेऊ आणि बळवंता भाऊ, निळीचा टिक्का नाही तर निळीचा पोता आज आम्ही प्रचाराच्या दरम्यान अंगावर घेऊ, तरी बळवंता भाऊला निवडून आणू. आणि सुनील, तुमच्या नेतृत्वात आज जरी आम्ही निळीचं पोता अंगावर घेतलं, पण तुमच्या नेतृत्वात, यशोमती ताईच्या नेतृत्वात बळवंता भाऊंना खासदार म्हणून मातोश्रीवर गुलालानं वाजवत वाजवत घेऊन. तुम्ही किती काही म्हणो, आमचं फक्त एकच म्हणणं मित्र, फक्त लक्षात ठेवा, लढत दुहेरी असो तिहेरी असो, लढत आपल्या ढाण्या वाघासोबतच आहे. एका इकडे सेटलमेंट वाले दोन मध्ये आहे आणि एका इकडे यांची जिंदगी सेटलमेंट मध्ये गेलेली आहे. दोघेही नवरा बायकोले आपल्याला सगळ्यांना दूर करायचे आहे, एक लक्षात ठेवा. आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना तर मी एवढं सांगतो, मग तर खरोखर प्रवीण भाऊची तुषार भाऊची एवढी क्यू येते, एवढी क्यू येते की मग हेच ते समजत झाला. डॉक्टर बोंडे साहेब आले आपल्या या Amravati तले, पटकन शिवसेनेतून आले, खासदार झाले. प्रवीण भाऊ काँग्रेसमधून आले, आमदार झाले. तुषार भाऊ भारतीय आपले एवढ्या दिवसाचे चपलाच घासून राहिले. म्हणून माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपा करून ह्या पहिले आज निवडून द्या, तर उद्या तुमच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे तिकिटा भेटणार नाही भाऊ. भाजपवाले फक्त एवढं लक्षात ठेवा. आणि राहिला घरचा त्याचा विषय, हा उद्धव साहेब सोडा, एक डीपीडीसीची मिटिंग झाली, आपल्यापैकी याच्यातलं कोणी आमदार नाही आहे. मी ते मिटिंग सुनील भाऊ टीव्हीत पाहिली. निधीसाठी राणा असा उठून उभा राहून, यशोमतीताई मंत्री होत्या, निधीसाठी उठून उभा राहून राणा यशोमतीताई इथं भांडत होता. पण कसं असते, खानदानी रक्त ते खानदानी रक्त असते. यशोमतीताई म्हणजे खाली बस, नाही तर हवालदार बोला आणि बाहेर काढून घ्या म्हणून. म्हणून ते जे म्हणत होते ना, आपल्यालाही ते जेव्हा अर्ज भरला तेव्हा माझा प्रचार करायला सगळेच आम्ही व्यासपीठावर बसलो. आमचं त्या राणाला एवढंच सांगणं आहे, आमच्या भाजपमधल्याही काही लोकांचा पोटमारा तुला केलाय. हे लोक होते मागच्या वेळेस म्हणून राणा निवडून आला, हे भाजपनं लक्षात ठेवावं, कारण की आमची युती होती. आता यांची आमची युती आहे, आता हा कसा निवडून येतो हेही आपल्याला पाहता आहे. आमचं म्हणणं आहे, तू कशी तरी सांग, आता जेवढी मस्ती आहे ना तेवढी मस्ती या राणाची या वेळेस उतरवायची आहे, म्हणजे उतरवायची आहे, शिवाच आपल्याला घ्यायची आहे. आणि एकच गोष्ट या ठिकाणी सांगतो आणि रजा घेतो. आमचं आजही म्हणणं आहे भाजपवाल्यांना की अजूनही लक्षात ठेवा, आणि राणा यालाही सांगणं आहे का तू अजूनही सुधरून जा, एवढीच हनुमान रायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या दोघे नवरा बायकोचा सत्यानाश Amravati ची जनता करेल एवढी काही शब्दांमध्ये मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे महाराष्ट्राचे तुफान.